हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. तुम्ही कशात? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. तर बघा, इथं मी श्रीच्या शाळेला आलेला आहे, कारण मॅडम लोक बोलवले होते सगळे पालकांना आणि सगळेजण तेवढं आलं नव्हतं, थोडेजणच आलतं आणि हळूहळू यायला सुरू झाले. तर एक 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 यायला तर आणि तुम्हाला पण स्वातंत्र्य दिवसाचा हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. हो का, इकडं मागं सगळं तुम्हाला दाखवत आहे शाळेचं डेकोरेशन वगैरे काय काय केलेत काय काय नाही हे बघू शकता तुम्ही. किती मस्तपैकी डेकोरेशन केले तर. आणि इकडं पोरांना बोलवले आणि लाईनशीर उभारायला सांगितले आणि त्यांचं अजून सजावट चालू होतं, रांगोळी काढणं आणि फुले वगैरे टाकणं रांगोळीमध्ये आणि फुगा लावणे काय काय सुरू झालं, अजून सुरू होतं त्यांचं. आणि इकडं पोरं खूप रडत होते. हे बघा, सौम्या खुर्चीवर बसली होती. खुर्ची आता बस झालंय, उतरायला बघायला आणि दोन झेंडा घेऊन हातात. हो का, इकडं पोरं क्लॅप वगैरे करत आहे, स्टँडअप क्लॅप वगैरे, सावधान विश्राम म्हणतात की ते करायला पोरं लोक. आणि पालक पण थोडेफार आलते, अजून तेवढं कुणी आलं नव्हतं. आता गर्दी पडलाय बघा, भरपूर गर्दी पडलाय, पूर्ण शाळा भरून गच्च झालाय बघ ग्राउंड वगैरे. आणि मस्तपैकी इकडं पोरांकडं लक्ष देत होते मॅडम, भाषण करत होते आणि पालकांना पोरांना सगळ्यांना उभारायला सांगितलं आणि सगळे उभारले पण. अहो का, इकडं पूजा वगैरे चालू झालं महात्मा गांधीचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं पूजा तयार झालो आहे. हार वगैरे घालत आहेत बघा, मस्तपैकी फुगा वगैरे किती लावलेत बघा. शाळेला डेकोरेशन भारी केलं, मला तर खूप आवडलं हा शाळेचं डेकोरेशन. आणि शाळेला अजून पेंटिंग केलेलं नाही वगैरे, म्हणजे प्राण्यांचं वगैरे काही चित्र काढलेलं नाही, फक्त पांढऱ्या कलरचं पेंट करून सोडलेत. करणार आहे म्हणून सांगितलं विचारल्यावर वेळ लागते थोडं करायला म्हणून. हो का, इकडं सगळेजण आलेत बघा, पालक लोक. हो का, मस्तपैकी सजावट केलेला आहे शाळेचा आणि इकडं झेंडा फडकवणं चालू झालंय, फडकवत आहेत बघा. हा सरांचं नाव माहित नाही. इकडं राष्ट्रगीत सुरू झालेलं.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे. गाहे तव जय गाथा.
जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
एक साथ हाथ नीचे. भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय जय मातरम मात.
ध्वज की.
झेंडा झेंडा झेंडा.
तर मित्रांनो हे बघा, हा सर लोकांचं स्वागत वगैरे करायला तर फुलांचे गुच्छ वगैरे देऊन मॅडम लोक स्वागत करायला हा सरांचा. आणि इकडं साडी घालून उभारलेली मॅडम मुख्याध्यापक आहे. हो का, मस्तपैकी स्वागत करत आहेत, टाळे वाजवत आहेत सगळेजण. आणि इथं मला कॅमेऱ्यावर सूर्यप्रकाशची किरणे पडालेत म्हणून कॅमेरा जरा हे व्हायलाय, म्हणजे असं चमक ब्लॅक चमक ब्लॅक व्हायलाय, तरी पण ऍडजस्ट केलंय मी. हात वगैरे कॅमेऱ्यावर हे करून तसंच काढले, व्हिडिओ शूट केले. तुम्ही बघू शकता इकडं स्वागत सुरू आहे या सरांचं. आणि त्या सरांचं नाव वगैरे माहित नाही मला तेवढं काही. आणि इकडं पोरं भाषण करायला बघा किती मस्तपैकी भाषण काय. इकडं काय झाशी राणी, जिजाऊ माता आणि सैनिक काय काय बनवलेलं आहे पोरांना, तुम्ही बघू शकता. इथं बसवलेलं आहेत बघा. हा पोराला थोडं ही आठवण झालं नाही भाषण. आणि इकडं सौम्या पळापळी करत आहे बघा, खेळत आहे. इकडं भाषण वगैरे चालू आहे, तरी पण सौम्या आणि ते एक मुलगा होता की, की मुलगी होती काय माहिती, वीरा वीरा म्हणून नाव होतं त्या मुलाचं, मुलीचं वगैरे वगैरे. आणि पळापळी करत आहेत बघा सौम्या आणि ते पोरी का पोरग.
आणि हा इकडं सर भाषण करत आहे बघा. खूप म्हणजे खूप छान भाषण केलं आणि हसवलं पण. मुलांबद्दल थोडं माहिती पण दिलं, कसं त्यांना अभ्यास घ्यायचं, त्यांचं बुद्धी वाढवायचं कसं. भाषण केलेल्या मुलांना इथं बक्षीस देत आहेत बघा मित्रांनो. आणि भाषण मस्तपैकी केलेत लहान मुलं. इकडं बघा पूजा केलेले आणि इकडं बसवले. तर हा मॅडम थोडं भाषण करत आहे, काय काय सांगत आहे इंग्लिशमध्ये. मला काय तेवढं जमलं नाही इंग्लिश, आधीच मला जमत नाही इंग्लिश. आणि इकडं पोरं सगळे बसलेत आणि सौम्या जाऊन श्रीपाशी बसले बघा पोरांमध्ये. आणि इकडं खाऊ वाटप करत होते, बिस्किटचं पुडा मॅडम हा ना देत होते सगळ्या मुलांना. आणि इकडं मॅडम लोक पण वाटप करत होते मस्तपैकी. पोरं खूप म्हणजे खूप आगाऊ असतात हो, लय किरकिर किरकिर करतात. आणि इकडं श्रीला जानूला देत होते आणि मॅडम हो का श्रीला दिलं आणि सौम्याला नाही दिलं. सौम्या बघितली नंतर सौम्याला पण दिलं दिलं मॅडमनी. आणि इकडं आम्ही चाललो घरी. सगळं संपलं, म्हणजे सगळं कार्यक्रम संपलं शाळेतला. आम्ही चाललो घरी परत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय मित्रांनो, नक्की.